ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
भाजपच्या यशाचे श्रेय नांदेडकरांचे, खासदार अशोक चव्हाण. या विजयाचे श्रेय नांदेडकरांचे आहे. आमच्यावर विश्वास ठेवून पहिल्यांदाच नांदेड महापालिका भाजपच्या हाती सोपवली, त्याबद्दल नांदेडच्या जनतेचे लाख लाख आभार. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर लोकांनी विश्वास व्यक्त केला आहे. माझ्या असंख्य कार्यकर्त्यांनी प्रचंड मेहनत घेतली असून या विजयाचे श्रेय त्यांनाही जाते, असे खासदार अशोक चव्हाण यांनी सांगितलं. पाहूया ते काय म्हणतात.
मध्ये
या सगळ्या विजयाचं श्रेय प्रथम मी नांदेडच्या मतदारांना देतो, ज्यांनी आमच्यावर विश्वास व्यक्त पुनश्च केला आणि भाजपच्या हातामध्ये पहिल्यांदा ही महानगरपालिका सोपवली, त्याबद्दल नांदेडच्या जनतेचे लाख लाख आभार. त्याचबरोबर या देशाचं नेतृत्व करणारे यशस्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब, राज्याचे मुख्यमंत्री देवाभाऊ अर्थात देवेंद्र फडणवीसजी यांच्याबद्दल विश्वास व्यक्त केलेला आहे लोकांनी. आणि जरूर आमच्यावर विश्वास व्यक्त करत असताना माझे असंख्य कार्यकर्ते हे सुद्धा विजयासाठी तेवढेच इन्व्हॉल्ड होते की त्यांनी मेहनत खूप घेतली, म्हणून त्यांचे मी आभार मानतो.
साहेब, ज्या अ, युतीसाठी तुम्ही शिवसेनेला आठ ते दहा जागा देऊ केल्या होत्या, पण त्यांनी युती केली नाही आणि आता तितक्या तुम्ही देऊ केल्या ना, तितक्या जागा आल्या, फक्त चार आल्या युतीसाठी म्हणून
काय म्हणताय?
जागा देणार होता तितक्याच जागा आलेल्या आहेत.
शिवसेनेसोबत तितक्या तितक्या जागा आल्या नाहीत म्हणून त्यापेक्षा निम्या आल्या, पण त्यांनी युती केली नाही.
आम्ही तर त्यांना सांगितलं होतं, ज्यावेळेस त्यांची चर्चा आमच्याशी सुरू होती त्यावेळेस डी पी सावंत होते, राजूरकर होते, आमचे चैतन्य बापू होते. आम्ही त्यांना सांगितलं होतं की मी आठ ते दहा जागा तुम्हाला निश्चित देऊ. ते करत असताना बरीच कसरत होती, परंतु आमच्या कार्यकर्त्यांना थोडंसं बाजूला सारून सुद्धा आम्ही द्यायला तयार होतो, पण त्यांनी आमचं ऐकलं नाही दुर्दैवाने. ठीक आहे, परंतु आपण पाहिलं युती झाली असती तर कदाचित त्यांनाही त्रास झाला नसता.
युती युती न होण्यामागे कोणाचा काही हेतू होता?
मला सांगणं कठीण आहे, त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे, परंतु आम्ही स्पष्ट आमची भूमिका होती, आम्ही त्यांना सोबत घ्यायची.